मित्रांनो, तुमचं नशीब ठरवतं तुमचं भविष्य नाही, तुमच्या सवयी ठरवतात तुमचं नशीब. नशिबावर विश्वास ठेवण्यापेक्षा स्वतःवर विश्वास ठेवा आणि परिश्रम करण्याची तयारी ठेवा. यश ही तुमची सावली आहे, तिला पकडायचा प्रयत्न करू नका. तुमचा मार्ग चालत राहा, ते आपोआप तुमच्या मागे येईल. लक्षात ठेवा, सावली तुमच्या मागे येते जेव्हा तुम्ही प्रकाशाच्या दिशेने चालतात. प्रयत्न करताना चुका होतातच. चुकांमधून येतो तो अनुभव आणि अनुभवातून मिळते ते यश. जेव्हा सगळंच संपून गेलंय असं आपल्याला वाटतं, तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू करण्याची. तुम्हाला आयुष्यात मोठं यश मिळवायचंय, मग या 5 सवयी आजपासून अंगीकारा आणि बघा नशीब कसं तुमच्या बाजूने येते. 1. सकाळी लवकर उठा. ज्याला सकाळी जिंकता येतं त्याला आयुष्य जिंकता येतं. सकाळी लवकर उठा आणि तुमच्या दिवसाची सुरुवात जिंकून करा. ध्यान, व्यायाम, वाचन हे सकाळी केलं तर तुम्ही आधीच 90% लोकांपेक्षा पुढे असतात. सकाळी लवकर उठणारे लोक मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या जास्त मजबूत असतात. 2. लहान ध्येय ठेवा पण मोठं स्वप्न पहा. मोठं स्वप्न पहा पण त्या दिशेने लहान पावलं उचला. फक्त स्वप्न बघून उपयोग नाही, ते पूर्ण करण्यासाठी त्या दिशेने रोज एक पाऊल पुढे टाका आणि बघा कसं तुमचं नशीब बदलतं. जसं की विराट कोहलीने लहानपणीच ठरवलं होतं भारतीय संघात जायचं. त्यांनी त्याच्यासाठी रोज छोटी छोटी ध्येय ठेवली आणि आज तो महान खेळाडू आहे. 3. सोशल मीडिया कमी, पुस्तक जास्त. तुमच्या हातात असलेला फोन तुमच्या भविष्यासाठी घातक ठरू शकतो जर तो चुकीच्या पद्धतीने वापरला. वेळ सोशल मीडियावर वाया घालवण्यापेक्षा तो काहीतरी नवीन शिकण्यात वापरा. पुस्तक वाचा, पॉडकास्ट ऐका, यशस्वी लोकांपासून शिका. दररोज किमान 30 मिनिट वाचन करा आणि पहा तुमच्या विचारसरणीत किती मोठा फरक पडतो. 4. अपयशाचा स्वीकार करा. अपयश हे तुमच्या प्रवासाचा एक भाग आहे, शेवट नाही. जे लोक अपयशाला घाबरतात ते यशस्वी होत नाही. अपयशातून शिकून पुढे जा, कारण प्रत्येक अपयश तुमचं नशीब घडवत असतं. अब्दुल कलाम सरांना पहिली वेळी पायलट बनायला अपयश आलं, पण त्यांनी हार मानली नाही आणि भारताचे राष्ट्रपती बनले. 5. स्वतःवर विश्वास ठेवा. तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला तर तुम्ही काहीही करू शकता. स्वतःला कमी समजू नका. मोठा विचार करा आणि ठरवा, मी करू शकतो. If you can dream it, you can achieve it. आजपासून या सवय अंगीकारा आणि बघा तुमचं नशीब कसं बदलतं. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हे विचार आवडले असतील. असे सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळते. पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.